मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 फक्त एक दिवस शिल्लक आहे. 20 तारखेला मतदान आहे आणि या पार्श्वभूमीवरती आपण पाहताय की आता मतदानाचा प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि अशा प्रसंगी नेमकी या मतदारसंघातली परिस्थिती काय आहे. चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीच्या वतीनं दोन उमेदवार एकमेकांसमोर त्यांची लढत आहे. अजितदादा गटाच्या वतीनं अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महायुतीचे उमेदवार म्हणून शेखर निकम सर हे निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत. गेल्या काही दिवसात त्यांनी मतदारांशी चांगला संवाद साधलेला आहे, संपर्क केलेला आहे. नेमकी काय स्थिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत आमदार आणि आता महायुतीचे उमेदवार सन्माननीय शेखर निकम सर. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, खरं तर आता गेली 5 वर्ष आपण आमदार म्हणून या मतदारसंघामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे, त्याचा कार्याहवाल सुद्धा आपण सादर केलेला आहे. मात्र 2019 ते 2024 हा कालावधी आणि आता येणारी 20 तारीख आणि 23 तारीख याबद्दल काय तुमच्या भावना आहेत?
साधारणपणे 19ला लोकांनी मला प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं आणि त्या दिवसापर्यंत आज तगायत मी लोकांची कामं करणं, लोकांशी संपर्क ठेवणं, लोकांच्या अडीअडचणीला सामोरं जाणं, लोकांपर्यंत पोचणं आणि प्रत्येकाशी प्रेमाने अदबीने वागून तिथपर्यंत आपल्याला त्यांच्याशी संपर्क करत प्रत्येकाची अगदी वैयक्तिक कामापासून ते मेडिकलपासून ज्या ज्या ठिकाणी मला मदत करता येईल त्या त्या ठिकाणी मी मदत करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहिलो. आणि ह्या मदतीचा कधी मी फार जाहिरातबाजी किंवा त्याचे काय फारसं हे न करता आपण आपलं काम करत राहावं ह्या उद्देशाने काम केलं. साधारणपणे दिवसाचं 300 किलोमीटर ते मी ॲव्हरेज फिरत होतो या मतदारसंघात आणि त्यामुळे माझा तळागाळातल्या शेवटच्या टोकापर्यंत माझा डायरेक्ट पर्सनली संबंध प्रत्येक माणसाशी, महिला भगिनींशी, छोट्या छोट्या मुलांशी पण खूप चांगल्या पद्धतीने आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आत्ताच्या ह्या पहिल्या 5 वर्षामध्ये मी 2500 कोटी रुपयाची कामं करू शकलो. विशेषतः जलसंपदा, जलसंधारण आणि वेगवेगळ्या रस्ते असतील, पूल असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून महिला बचत गटाची भवन असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण ही काम केली. जसं चिपळूण शहरासाठी ग्रॅव्हिटीची योजना असेल, चिपळूण शहरासाठी ग्राउंडच्या निर्मितीचं काम असेल, तळ्यांचं सुशोभीकरणाची कामं असतील, पर्यटन वाढीला चालना देण्यासाठी विंध्यवासीचं वांदिसे मंदिराचं डेव्हलपमेंट प्रोग्राम असेल, अशा पद्धतीची काही हायलायटेड तर ही कामं आहेत. त्याच पद्धतीने देवरुख मतदारसंघामध्ये देखील हॅमच्या माध्यमातून 250-250 कोटीचे 2 रस्ते म्हणजे आरवली ते डिंगणी आणि आपला मुरादपूर फाटा ते कळकदरा म्हणजे पार आंबाघाटापर्यंतचं हे रस्ते जसे एक वेगळ्या पद्धतीने आपण करून घेतो, तशाच पद्धतीने पर्यटन वाढीला चालना देणं हे खरं म्हटलं तर आपल्या मतदारसंघातलं एक मोठी गोष्ट आहे. आणि ह्या अनुषंगाने मार्लेश्वर असेल, टिकलेश्वर असेल, कसबा असेल, त्याचबरोबर महिपतगडसारखा गड असेल, अशा अनेक आपल्याकडे कोकणामध्ये गोष्टी आहेत. विशेषतः संगमेश्वर तालुक्यामध्ये देखील खूप सारी पर्यटन स्थळं आहेत. भवानगड असेल म्हणा किंवा भैरवगड असतील, अशा गडांना जर एक चांगल्या पद्धतीने पर्यटनाला आपण चालना देऊ शकलो तर बाहेरचे लोक तिथं खूप चांगल्या पद्धतीने येऊ शकतील. आणि बाहेरचे लोक आल्याशिवाय आपल्या इथले व्यापार, धंदा, उद्योग ह्या गोष्टी चालणार नाहीत. मग ह्या अनुषंगाने हे लोक इथं आले तर आपलं पर्यटन वाढवायचं असेल तर स्थानिक जे खाद्य संस्कृती आपली ती त्या लोकांपर्यंत आपण नेणं गरजेचं आहे. स्थानिक लोकांनी जर त्या पद्धतीने आपली स्थानिक म्हणजे इथं आला की नाचण्याची भाकरी खाल्ली पाहिजे, वरीची भाकरी खाल्ली पाहिजे, पिठलं खाल्लं पाहिजे. इथं आपली अपेक्षा असं नाही की चायनीज खावं. तर ह्या फूड संस्कृतीला जर आपण वेटेज दिलं, त्याचा प्रपगंडा केला तर बाहेरून येणारे लोक आपल्या इथं राहू शकतात. जसं चिपळूणला अनेक आपल्याकडे देवळं चांगली आहेत, ओवळीचं आहे, रामवरदानी आहे, तिवऱ्याचं आहे, त्याचबरोबर इतर देखील अनेक आहे, विंध्यवासिनीचं आहे, आपलं धामणवण्याचं ह्याचं आहे ते देखील आहे. त्याचबरोबर गोवळकोट किल्ला आपल्याकडे आहे, सवतसडा धबधबा आहे, परशुरामसारखं ठिकाण आहे. तर ही सगळी हायलाईट अजून चांगल्या पद्धतीने होणं गरजेचं आहे. आणि ते करत असताना पर्यटनाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा निधी आणण्याचा मी प्रयत्न केला. अजूनही हा निधी अपुरा आहे. अजूनही मोठा निधी जर पर्यटनावर आपण खर्च करू शकलो आणि चांगल्या पद्धतीने इथं राहायला लोक आले तर कृषी पर्यटन, ग्रामीण पर्यटन, वेलनेस सेंटर म्हणजे जे नॅचरोपॅथीसारखे आहेत, असे सगळे वाढीला आपल्याला खूप चांगली चालना देत आहे आणि माझा तो अग्रक्रम असणार आहे.
सर, आपण एकंदरीत विकास कामांचा आढावा घेतला, प्रत्येक सभेमध्ये देखील आपण जी विकास कामं केलेली आहेत ते तुम्ही सांगता आणि लोक म्हणतात की विकासाची लढाई आहे, मात्र ही विचारांची लढाई आहे. परंतु तुम्ही 2014ची निवडणूक लढलेले आहात, 2019ची लढलेला आहात, त्या ठिकाणी यशस्वी झालेला आहात आणि आता ही 2024ची निवडणूक आहे, काय तुम्हाला फरक वाटतो या निवडणुकीमध्ये?
नाही, प्रत्येक निवडणूक ही वेगवेगळ्या टप्प्यावर लढवली जाते, वेगवेगळे इश्यूज असतात. कारण 2014मध्ये आपण लढत असताना आपण नवीन होतो, त्यामुळे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने त्याही वेळी काम करत होते. आणि मग नंतरच्या काळात निवडून देखील आल्यानंतर आपल्याला 5 वर्षानंतर सामोरं जात असताना काही राजकीय स्थित्यंतरं पण त्या बाबतीतली घडलेली, जी तुम्हाला सर्वश्रुत आहे. हे का झालं, कसं झालं ह्याचं उत्तर मी 23 तारखेनंतरच देईन, कारण आत्ता सांगणं त्याचा वेगळा अर्थ घेऊ शकतात. आणि त्यामुळे मी काही गोष्टी इथं जरी बोललो नसलो तरी काही गोष्टी निश्चितपणे सत्य आहेत की काय, कशामुळे कसं घडलं ह्याचा तो ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी मी त्या गोष्टींचा संदर्भ आपल्याला निश्चितपणे देईन. परंतु ह्यावेळी लोकांचे कल आणि सगळं म्हणजे मागच्यापेक्षा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने असतात आणि त्या पद्धतीने आपल्याला सामोरं जाऊन ही निवडणूक लढवायला लागते.
निवडणूक जाहीर झाल्यापासून आपण प्रचार यंत्रणेमध्ये स्वतःहून उतरताय, गावागावात वाडी वस्ती तुम्ही मतदाराशी संवाद साधताय. काय लोकांचा प्रतिसाद आहे, काय आव्हानं वाटतात की काय सगळ्या गोष्टी सोप्या आहेत, कसं काय?
नाही, कुठची निवडणूक म्हटली ना, अगदी ग्रामपंचायतीची निवडणूक असो, आमदारकीची असो किंवा अन्य निवडणूक असो, तुम्ही असं कोणी प्रतिस्पर्ध्याला कमी लेखून चालतच नसतं ना. आपल्याला आपला प्रतिस्पर्धी ही निवडणूक आहे, मग निवडणुकीत सगळ्या गोष्टी चालत असतात, त्यामुळे कुठची गोष्टही सिरियसली घेऊनच जावं लागतं. आणि मी त्याच पद्धतीने पहिल्या दिवसापासून आजपर्यंत, आता उद्याचा एक दिवस शिल्लक आहे, आजपर्यंत अतिशय बारकाईने प्रामाणिकपणे या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून मी काम करत आहे. आणि मला विश्वास आहे, मी ज्या पद्धतीने लोकांमध्ये जातोय तिथं मला जो महिला भगिनी, छोटी मुलं, वडीलधारी यांचा जो रिस्पॉन्स आहे तो एक वेगळा रिस्पॉन्स आहे. म्हणजे किती आपण 5 वर्ष काम करत असताना कोरोनासारख्या कालावधीमध्ये मी घरोघर फिरत होतो, महापुरामध्ये तुम्ही बघितलं असेल मी रात्रंदिवस तिथं काम करत होतो, नंतरच्या काळात विकास कामाच्या बाबतीत हे त्याच पद्धतीने काम करत होतो. त्यामुळे एवढा फिरून पण लोकांशी संपर्क ठेवून पण लोकांची कामं केल्यानंतर निश्चितपणे लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
सर, निवडणुकीच्या साधारणतः पूर्वी अजितदादांची एक सन्मान यात्रा या ठिकाणी झाली, पण त्यानंतर एखादी मोठी सभा किंवा एखादा मोठा चेहरा आपल्या प्रचारासाठी इथे आला नाही, याचं कारण काय किंवा त्याची गरज नाही असं काय?
नाही, गरज नाही असं नाही. दादा तर महिन्यापूर्वीच येऊन गेल्यानंतर दादांची परत सभा घ्यावी असं त्यांनी विचारलं होतं, पण मला असं वाटलं नाही. पण मोठा नेता म्हणाल तर नारायण राणे साहेब जे आपले सेंट्रल गव्हर्नमेंटचे, ते देखील येऊन गेले. बाकी छोट्या मोठ्या गोष्टी लोक प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन त्या लोकांसमोर मांडत आलेलो आहोत. माझ्या 14च्या इलेक्शनला तर कोणच आलं नव्हतं.
बरोबर आहे. आता साधारणतः आपण 2019मध्ये चांगले लीडनं आपण विजय संपादन केलेला आहे. 2024मधलं चित्र तुम्हाला काय दिसते, काय असेल मतदारांचा कल?
मतदारांचा जो रिस्पॉन्स आहे तो इतका उत्तम आहे आणि इतक्या चांगल्या पद्धतीने आहे की 100% लोक म्हणतात त्याच्यापेक्षा वेगळं चित्र निश्चितपणे तुम्हाला 23 तारखेलाच बघायला मिळेल.
अल्पसंख्याक विभाग जो लोकसभेमध्ये त्यांनी पाठ फिरवली होती, मात्र यावेळेला बऱ्यापैकी तुमच्याबरोबर दिसतोय किंवा काही लोकांनी आता थेट प्रतिक्रिया देखील आमच्याशी दिल्या की आम्ही आता यावेळेला शेखर सरांच्या पाठीशी आहोत. काय नेमकं?
अल्पसंख्याक समाजाचं आणि माझं आणि निकम कुटुंबीय परिवाराचं आमचं एक वेगळं नातं आहे, कारण आपली सह्याद्री शिक्षण संस्थेच्या उभारणीमध्येच अल्पसंख्याक समाजाचा खूप मोठा वाटा त्यामध्ये. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की माझेही घरापट सगळ्यांशी संबंध आहे आणि वैयक्तिकरित्या सांगायचं झालं तर अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत मी माझी भूमिका ठाम आहे. आम्ही सर्व धर्म समभाव ह्याच पद्धतीने मी जाणारा कार्यकर्ता आहे. मी कधी धार्मिक तेढ निर्माण न करणार.
त्यामुळे धार्मिक तेढ निर्माण होणारी वक्तव्य करणं किंवा त्यासंबंधी चर्चा करणं हे खूप चुकीचं आहे आणि अशा प्रवृत्तीला कधीच आपण विचार केला नाही पाहिजे. मी तर माझ्या भूमिकेशी ठाम आहे की अशी कधी वेळ येईल त्यावेळी पदापेक्षा आपल्याला आपलं चांगलं एक नातं जपणं हे महत्त्वाचं असतं. कारण आपल्याकडे सर्व जे राहणारे जो कोण आहे तो ज्याला राष्ट्रप्रेम आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रप्रेमाची भावना आहे, तो आपला नागरिक आहे आणि त्या नागरिकाच्या केसालाही धक्का न लावून देणं हे लोकप्रतिनिधी म्हणून आमचं काम आहे, सगळ्यांचं काम आहे. त्यामुळे धार्मिक तेढ वाढवण्याचं ह्याच वेळी असा प्रकार आपल्याला दिसतोय की खूप मोठं काहीतरी तीव्रतेने वेगवेगळ्या व्हॉट्सअपच्या मेसेजद्वारे माझी बदनामी करणं, ह्याच्यात गुंतवून ठेवणं, ह्या सगळ्या अन्यायकारक गोष्टी आहेत. परंतु माझा माझ्यावर विश्वास आहे आणि माझा माझ्या अल्पसंख्याक समाजाच्या लोकांवर विश्वास असल्यामुळे मला वाटत नाही की फारशी अडचण ह्यामध्ये येईल.
सर, आपण सरते शेवटी मतदारांना काय आवाहन कराल?
नमस्कार, मी आपल्याला एवढंच आवाहन करेन की गेले 5 वर्ष अहोरात्र दिवसरात्र मी सर्वांसाठी लोकांसाठी प्रचंड मेहनत घेऊन काम करत आहे. प्रत्येकाशी संवाद ठेवला आहे, प्रत्येकाशी चांगलं वागण्याचा प्रयत्न केला आहे. कधीही पक्षीय मतभेद किंवा पक्षीय राजकारण माझ्या कामामध्ये कधीही आडवं आलं नाही. माझ्याकडे येणाऱ्या सर्वसामान्य माणसाला मध्यस्थी न आणता देखील आलेल्या माणसाचं मी पक्ष न बघता काम केलेलं आहे. मताचं गणित न करता देखील मी अनेक ठिकाणी काम करत आलेलो आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मतदानरूपी मला मिळावेत, जेणेकरून ह्या मतदारसंघाचा एक वेगळा नावलौकिक जगासमोर जाईल, आपल्या देशामध्ये जाईल की काम करणाऱ्या माणसाबद्दल आत्मीयता सर्व लोकांमध्ये कशी आहे हे ह्या उद्याच्या मतदानामध्ये आपण सगळे दाखवून द्याल, एवढीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण आपल्या व्यस्त कार्यक्रमातून आम्हाला वेळ दिलात आणि आपण सविस्तर आपली भूमिका मांडलीत. आपले मनपूर्वक आभार. तर होते आदरणीय शेखर निकम सर, ज्यांनी आपली भूमिका, आपल्या एकंदरीत विकास कार्याचा आढावा, अल्पसंख्याक समाजाबद्दलची असणारी आपली भावना, मतदारांबद्दल असणारं प्रेम आणि एकंदरीत या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याला नेमकं कशा पद्धतीनं पुढे जायचं आहे या संदर्भात आपल्याशी थोडक्यात मात्र सविस्तर बोललेले आहेत. आपण त्यांचे आभार मानूया. धन्यवाद.